पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात मार्केट यार्ड जुन्या नगर परिषदेच्या जवळ बीजे कॉर्नर तसेच अनेक ठिकाणी एकोणीस फेब्रुवारी म्हणजेच श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात व अभिवादन करत साजरी करण्यात आली. जुन्या नगरपालिकेजवळ शिरूर शहर शिवजयंती उत्सव समिती यांनी बांधलेल्या मंडपात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी अभिवादन केले. शिरूरच्या कृषी उत्पन्न बाजार समिती आवारातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला बाजार समिती तसेच शिरूर शहर व पंचक्रोशीतील अनेक संस्था संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करत शिवजयंती साजरी करण्यात आली. बाजार समितीने केलेल्या विद्युत रोषणाईने या ठिकाणचा परिसर उजाळून निघालेला पाहायला मिळाला. तर शहरातील पथदिव्यांखाली सर्वत्र भगवी कापड आकर्षक दिसत होते. संध्याकाळी शिरूर शहर व पंचक्रोशी शिवजयंती उत्सव दोन हजार चोवीस व सह्याद्री प्रतिष्ठान शिरूरच्या वतीने तरुणांनी डीजे व ढोल ताशाच्या वाद्यांवर वाजत गाजत भव्य अशी मिरवणूक काढली होती. त्यात अघोरी, महाकाल व महाबली हनुमान यांचे मुख्य आकर्षण होते. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे हे स्वतः हजर होते. याच बातमीचे काही दृश्य पाठवलेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी, पाहुयात.
यांच्याकडून शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही अशा रयतेच्या राजे जगत आहोत ज्यांनी अठरा पगड जातींना घेऊन असं स्वराज्य स्थापन केलंय, जिथं गुण्यागोविंदांनी सर्व आपण सुंदर पद्धतीने राहत आहोत. अशाच सर्व गुण्यागोविंदांनी आपण सर्वांनी इथं असंच राहत राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेल्या सर्व गुणाचं आपण आवरण करून आपल्या भोवती आपण जगावं आणि समाजाला चांगली एक दिशा द्यावी, अशी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त खिदमत फाउंडेशनच्या वतीनं आणि शिरूर शहर मुस्लिम समाजाच्या वतीनं मी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय शिवाजी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी.